AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनुस्कुरा घाटातील दरड कोसळल्याची घटना घडली आहे. चौदा तासाहून अधिक वेळ झालेला आहे, पण या घाटातील वाहतूक अद्यापही ठप्प आहे. सध्या जेसीबी जाग्यावर असून दरड हटवण्याच्या कामाला नुकतीच सुरुवात झाली आहे. भला मोठा दगड रस्त्याच्या मधोमध कोसळला आहे. दरम्यान इथली वाहतूक व्यवस्था पूर्णपणे बंद असून ती सुरळीत होण्यासाठी आणखी किमान चार तासाहून अधिक काळ जाऊ शकतो. यामुळे कोल्हापूरसह पुण्याला जाणाऱ्या वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. त्यामुळे अनेक वाहन माघारी फिरताना दिसत आहेत. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या रस्त्यापैकी हा एक प्रमुख मार्ग आहे. प्रवासी वाहतूक आणि माल वाहतूक या घाटातून मोठ्या प्रमाणात होत असते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.